रेड 6, ब्ल्यू 4.
पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ मान्यतेने कुस्ती असोसिएशन छत्रपती संभाजीनगर यांच्या सहकार्याने आज या ऐतिहासिक नगरीमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये 17 वर्षातील राज्यस्तरीय अजिंक्य कुस्ती स्पर्धा आयोजक भारत माता कुस्ती केंद्र यांच्या वतीने अत्यंत सुंदर आणि देखणं असं नियोजन आणि आयोजन, ज्याचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. अत्यंत कमी कालावधीमध्ये सुद्धा खूप सुंदर आणि चांगलं आयोजन या ठिकाणी भारत माता कुस्ती केंद्राच्या वतीने करण्यात आलेलं आहे. त्यांचे सुद्धा आभार मानावे तेवढे कमीच आहेत.
विराज सावंत स्टेजवर यायचे. विराज सावंत, नाहीतर तुमची कुस्ती घेतली जाणार नाही. विराज सावंत स्टेजवर यायचे.
सुभाष वाणी यांना, सुभाष अण्णा वाणी यांना विनंती करतोय, कृपया आपण व्यासपीठावर यावं. या ठिकाणी आपला मान सन्मान सत्कार होतोय सुभाष वाणी यांना.
चालू कुस्तीनंतर आर्यन जाधव ठाणे शहर red costume, Sairaj Madane Satara blue costume. चालू कुस्तीनंतर पहिल्यांदा तयार राहायचंय.
सुभाष अण्णा वाणी, वाणी सरकार यांना विनंती आहे, कृपया
संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्ट्यूम प्रणव इमनेस सांगली विजय.
आपला सन्मान स्वीकारावा.
12 नंबर Amit sorry Aryan Jadhav Thane शहर रेड कास्ट्यूम, आर्यन हातवरकर.
झालेल्या कुस्तीमध्ये अजय महाजन जळगाव विजयी.
नाव सांग.
Tirth Dakre Kolhapur red costume, Shivam Dhogade Beed blue costume.
एक मिनिट, एक मिनिट. आर्यन जाधव हातवरकर. साईराज चालू कर. चालू कुस्तीनंतर Jay Chavan Yavatmal red costume, Yash Khadse Amravati blue costume.
अरे विसल काढ ना, बोल ना त्यांना, काय काय बोलायचं बोल ना. हो, ब्लू वन.
45 नंतर 55 किलो. चालू कुस्तीनंतर Jay Chavan Yavatmal red costume, Yash Khadse Amravati blue costume.
Kunal Vadichar sir Sonu सरांशी संपर्क साधावा. कुणाल वडीचार सर.
एक पंच पलीकडे दिला.